Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. आता वाजले घड्याळात आठ वाजून दहा मिनटं झाले आणि आम्हाला जायचं आहे डीमार्टला. आता तयार झाली आणि जाऊन येते डीमार्टला. मेन गोष्ट वाजले साडेआठ, दीड तासांनी येईल साधारण. मी फक्त भात आणि आमटी गरम करायचे. भात नेत्रा घालणार आहे, आमटी मी तिला बोलली काढून ठेव करू, म्हणजे आल्यावर मी गरम करेन, कारण गरम गरम खायला जरा बरं पडेल. आणि योगिनी मॅडम आहे ना, दे ते लिहिलेलं दे.
नाही, पप्पाकडे.
पप्पाला दिले. हां ठीक. झाकण खोला पुरा, नाही खोला झाकण एवढं.
हा मजबूत, हा मजबूत आहे.
हां बघ.
त्याच्यापेक्षा तर मजबूत आहे.
हम्म हम्म मस्त आहे ना?
हो, एक घेऊन चल.
चला घ्या.
सकाळी मग समज इथून त्याच्या घरी जातोपर्यंत काय आता ते माहिती नाही. ते आणि मग तिकडून घेऊन जायचं कसाऱ्यापासून ते कळसुबाई.
असं वाटतंय मी पहिल्यांदाच घेते. घेऊ का? घेतल्याशिवाय समजणार नाही ना आपल्याला. हे बघा असं हा एक डबा एक घेतलाय आम्ही आणि एवढा सामान घेऊन जायचं आम्हाला गाडीतनं, म्हणून पोरींना आम्ही आणत नाही आमच्या. चला आता घरी गेल्यावरच डीमार्ट बंद होते बघा. वाजले साडे दहा. स्मार्ट बाजार. आत्ताच आली डीमार्टमधून. मला बोलली मम्मी मला ना अंडा दे बनवून करून, मला मच्छी नकोय. आता अंडे दोन होते घरामध्ये, तर नेत्रा मॅडमने का तिला दिला नाही. आता मी तिला फटाफट अंडा बनवून देते. तर मी अंडा कसा बनवते आणि तिला कसा अंडा आवडतो ते तुम्हाला दाखवते बघा. मी तेल घेतलंय दोन चमचे आणि ह्याच्यात आता मी अंडा फोडून घेते. Oh, just looking like a wow.
लोकांना अंडा बनवता पण येत नाही. तर चला आता आपण अंडा ह्याच्यामध्ये ॲड करूया फोडलेला. आणि हा मसाला आहे, हा मालवणी मसाला घेतलाय. ती अशी माझी तिखट आमटी नाही खायचा, पण हा अंडा आहे ना तिला एवढा आवडतो ना. आता हा मीठ
काय?
एवढा आवडतो ना, लय आवडतो तिला. आणि आमच्याकडे दोनच अंडे होते, दुपारी पण त्यांनी तसंच अंडा खाल्लेला होता आणि आता पण तिला तसंच पाहिजे. तर चला असाच. काय काय लोक माहिती आहे अंडा ना असाच खातात, म्हणजे असा काढतात आणि असंच खातात. मला नाही तसं जमत. मी आता हा पलटणार आहे. खरंच सुंदर लागतो असा अंडा, नक्की तुम्ही ट्राय करा. चला असा अंडा नेत्रासाठी खास. तुला असा अंडा आवडतो की नाही? गरम आहे. तर चला आता पटापट जेवून घेते. नेत्राने आमटी सुद्धा गरम केलेली होती आणि भात तर तिने घातलेला होता. एवढी तर ति एवढं तर तिला येतं म्हणायला गेलं तर.
मी शहाणी मुलगी आहे ना.
हो शहाणी नाही, भरपूरच तू शहाणी आहे ग बाई. थोडी पहिल्यांदा असा ताट भेटलाय लगेच आल्या आल्या, म्हणजे जे भात घाल आणि आमटी आहे ना मी आल्यावर गरम करते. मग तिने काय केलं, आमटी फक्त गरम केली, त्याच्यात ना थोडंसं पाणी टाकायचं होतं आणि मीठ म्हणजे घेवी तर झालेली होती. पण ती बोलतात ना एवढी हुशार पोरगी आहे ना.
त्यात माझं प्रेम बघ पाणी.
तर चला आता जेवून घेते फटाफट, भूक तर लागली, सव्वा अकरा वाजायला आले, बाराच्या आधी जेवायला पाहिजे, गुरुवार चालू होणार आहे. तर चला आता जेवूया. आजचा जेवण तुम्हाला ह्याच्यात मच्छी नाही दिसत असेल कारण हा आहे डोकं मच्छीचं. आणि हे सार बघा किती घट्ट घट्ट आहे, जरा पाणी टाकायला पाहिजे होतं हिने. चला या मग जेवायला. तर चला आता जेवून घेतलाय आणि सामान थोडाच आणलाय. मेन गोष्ट दोन महिन्यानंतर मी सामान भरलाय आणि तो पण कमीच भरलाय, कारण थोडं तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ ह्या सर्व डाली होत्या माझ्याकडे. फक्त संपलेलं म्हणजे साबण, एरियल पावडर, लिक्विड आणि जास्ती म्हणजे आम्ही पोहे खातो, कांदे पोहे, रवा उपमा, हे सर्व संपलेलं होतं. माझ्या नवरा लगेच हसतो बघा, खरं बोलायला काय आहे. तर चला हे गेल्या महिन्यात आम्ही नाही गेल्याच्या गेल्या महिन्यामध्ये ना पाच किलो साखर भरलेली, याच्या याच्या आधी पण दोन किलो साखर होती. त्यामुळे बघा ही एवढी साखर आहे, त्यामुळे या महिन्यात मी साखर भरली नाही. दोन हजाराच्या शॉपिंगवर एक ही अठरा रुपये किलोच्या हिशोबाने साखर भेटते, ते ही दोन पॅकेट आम्हाला फ्री भेटली. ही चायपत्ती भरली कारण चायपत्ती संपलेली. हे मीठ तर मी भरतेच एक्स्ट्रा.
कुठला?
साखर आणि चायपत्ती आणि मीठ मी असं एकत्र धुवून देते.
तर जास्ती मॅगी आणली. नानू भरून टाक ह्याच्यात आणि चाकरल्या वरती टाक. झालं ह्याचं काम.
पप्पा बिझी आहे, ही बिझी आहे.
तर मॅगीचे पॅकेट एकूण दहा आणि एक कोरियन मॅगी त्या दिवशी आणलेली अकरा. आणि हे पास्ता.
का
मी बोलले पास्ता बिस्ता बनवेल ना तर चायनीज काहीतरी असं बिर्याणी बिर्याणी बनवेल बनवेल तर टाकेल, पण हे पाहिजे ना आपल्याकडे, म्हणून हे तीन पॅकेट घेऊन आले मी. आणि सॉस पॅकेट, सॉसचे
एक शिरा पण घेऊन आले. बाकी मी कडधान्य म्हटलं तर फक्त काबुली चणे आणि सफेद वाटाणे हे दोन पॅकेट घेऊन आले. आणि रवा पण संपलेला होता आणि पोहेचा पॅकेट एक घेऊन आले, कारण एक पो पोह्याचा पॅकेट अर्धा आहे. आधी घरात काय संपलंय, केवढं संपलंय ते मी बघते आणि मग तेवढंच घेऊन. आम्ही पी एस वापरतो, लक्स. आणि हे तर कपड्याचं नॉर्मल साबण आहे हे. नंतर हे कॉलगेटचं मोठाच बॉक्स देतो, याच्यामध्ये तीन कॉलगेट असतात. आणि हे आता आणलंय मी बाथरूममध्ये, थोडं सुगंध चांगला यासाठी. आणि एरियल पॅकेट आहे ना, दोन दिवसाआधी मिस्टरांनी आणलेलं होतं, एक किलोचा पॅकेट एरियलचा, तर मी अर्धा घेतलाय, म्हणजे दोन किलो तरी दोन महिन्याला पुरता. आणि हा एक लिक्विड पण आणलाय दोन लिटर, दोन लिटर. आणि हे लिक्विड पण मी छोटी बॉटल घेतली, कारण मोठी बॉटल आहे थोडीशी. फक्त हार्पिक संपलेला, हा मी बाथरूमसाठी वापरते. आणि ब्लू वाला आहे ना तो टॉयलेटसाठी वापरते. आणि लॉयझाची पण मोठी बॉटल घेतली आहे, थोडीशी संपायला आली आहे. आणि कम्फर्ट साबण आहे, हा मी गेल्या महिन्यात दोन महिन्या गेलेली होती ना तेव्हा मी घेतलेला, त्याचा मी अर्धा करते आणि फेसवॉश म्हणून हा साबणच वापरते. तर मी चला घेऊन येते, थोडंसं अर्धा राहिलाय. आणि हा आपला भांडी घासायचा काथा, आता मला पाहिजे बाबा, या काथ्याशिवाय माझी भांडी होणार नाही. असा आजचा सामान सर्व भरलाय. आणि सर्वात जास्ती म्हणजे तर हे बघा, हे घेऊन आले मी. आता ह्याला तुम्ही काय बोलायचं ते बोला, पण तुम्ही तुम्हाला सांगू, दर टायमाला मी ना डीमार्टमध्ये जाते आणि हे सर्व अशी भांडी बघते, कारण आजकाल ना म्हणायला गेलं तर आपल्या जर्मनच्या टोपामध्ये जास्ती जेवण होत नाही, स्टीलच्या टोपामध्ये किंवा पित्तलच्या टोपामध्ये असं जेवण शिजतं. तर बघा हा मी घेऊन आले, कारण माझ्याकडे असं वाला हाय, त्याचं ते कालव आहे ना ते सर्व निघत चाललंय, घासल्यावर पण निघतो. आणि मग जेवण करताना ना थोडं धाकधूक होतं की बाबा आता हे निघालं असेल. तर हे आज फायनली माझ्या मिस्टरांनी घेतलं, हे मला हजार रुपयाला पडलं आणि खूप मजबूत आहे, छान आहे. आता ह्याच्यात मी नेत्राला ना पास्ता देईल बनवून.
हे गोड लागतंय.
गोड चटणी असेल ती.
रेड चिली सॉस आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हटलं तर मला हे घ्यायचं होतं. हे मी कशासाठी घेतलंय ना ते मी तुम्हाला सांगेलच, पण बघा हे खूप भारी वाटतं. सर्व सामान ह्याच्यात राहील, चार माणसाचे कपडे पण राहील, पण मी ते काय ठेवणार नाहीये त्याच्यात.
काय राहणार?
चार माणसाचे कपडे राहतील राहतील गप्प बसा, ठेवण्यावर असतो.
राहतील.
तर हा मी घेतला आणि हा चाकवल आहे बघा. हे बघा असं. हे माझ्यासाठी नवीन काय आहे माहितीये का, तर हे मी पहिल्यांदा घेतलंय. आणि मी ह्याच्यात काय ठेवणार आहे ना ते मी लवकर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच. तर आज अशी शॉपिंग केली आहे, नाही नाही म्हणताना साडेपाच हजाराचं सामान थोडा भरलाय माझ्यासाठी तरी, पण तो लय मोठा वाटतोय. तर चला आता सामान जाग्यावर ठेवून देते आणि आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. प्लीज तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझं कुठे चुकतंय का. तर मग बाय बाय.